बाबा बहिणींनो नमस्कार. तर आता मी बघा, आता बघा पीठ मळलं होतं मी. काय झालं भाऊ बहिणीनं, पिठामध्ये लय होत झालं पाणी. तेवढ्यात बघा आमची आत्या आली, वडिलाची, आमच्या वडिलाची बहीण. तिला नव्हतं माहिती बरं का, म्हणजे मी स्वयंपाकाला बसलो होतो. त्या आली, ते म्हणले राहू दे, म्हणली मी करतो, म्हणले राहू दे. तिला म्हणलं राहू दे अगं करतो मीच. अरे म्हणली पीठ म्हणले बघ किती पातळ पातळ झाले पीठ ते, राहू दे म्हणले मी करतो स्वयंपाक. काय ना बाबा बाबा पण एकदा शिकला का, बघून बघून शिकला का नाही आपण, काय तर आपल्याला बी जमल की. फक्त एकदा डोक्यात घ्यायचं कसं कसं करतात ते.
असं ध्यान ठेवायचं.
आमच्या आता लय भारी चपात्या बनवते, लय भारी. तुम्ही कांदा कापतोय भावा बहिणींनो. आता ह्या तिथे ना अंडे तेवढे बनवायचे आपले. बाबा पण एवढं ह्याचं ह्याचं होत बघा, होता बघा पीठ, अजून बघा पीठ आहे असं भावा बहिणींनो. तिला का सकट झालं नाही पिठाला, त्या गिरं नाही गेलं, काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही, चांगलं आहे.
चांगलं आहे पीठ. असला कांदा असा होता त्या लय कांदा लागला लागला लागलं, कांदा वाजायला लागलं, त्या नासायला लागलं कांदा. बघून बघून कांदा कापावं लागतं, नाहीतर बेकार बेकार होईल. त्या बाबा समजायती पण कोण आपल्या ह्याचं नाही बघा, उपयोगाचं कोणच नाही. तेवढं आता इथं बरं का इकडं. आता आई आई उघड तेव्हा बेची आत्या, आता बी येते इकडं. आता म्हणलं लय दिवस झालं म्हणलं नुसतं भात खातोय या. तर बघू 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 म्हणलं एका ट्राय करून चपात्या म्हणलं येतात का बघू.
चपात्याच करतो हा.
चपात्या करतो आज हा. पण नाना जमलं. तेवढं तर आत्या आली, म्हणलं राहू दे म्हणलं स्वयंपाक मी करते.
जेवले का नाही तो? होय का?
नाही ना.
मग आपण जेवू इथं.
चांगली आहेत की.
हा.
त्या रगात गिळत तिथं आहे तिथं कुणाला घालू मी?
काय झालं?
मग मी आणि तुला हे देऊ का आणून?
काय?
कोबनाचं फुलवरा.
मला येतं का आता बनवा, तुला माहितच आहे की.
मी बनवून देईन की. हा.
हम्म.
संध्याकाळच्याला
मग काय?
कोबी आणि बनवून देईन बापा.
हम्म.
मग असे आणले मग ताजं, मग आपल्याला शिळं खाऊ वाटत नाही कुठलं. तसलं बासन पिसं झालं नाही आपल्याला जमत.
हम्म.
मी मगाशी घेऊन आली.
होय.
आणि चिरून ठेवलं पण ही नसक्याय तर ह्यांना आपण जर करायला बसलं, यांच्या बसल्या कुठं चोराच्या करू उरकून मुरकून टाकते घरातलं.
हम्म.
कालपासून उपाशी मला लई जेवायला आले रे दादा.
आता काय काय आता करायचं मग?
हं?
जेवायला आता काय आलंय, मग काय करायचं? हाताने केल्याशिवाय आपल्याला भेटतंय का?
नाही की, पण मग जेवायला आले माझ्या.
हम्म.
मग तुला सांगू का, मी सकाळी गेली हा, 5 घरं घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
65 रुपये. किती?
65.
65 आणि 5 किलो माल.
5 किलो आणला का?
मग काय?
लका आपण लहान आहे का नाही ग?
हं?
आपण लहान तो का ना आम्ही असल्यावर?
अरे तू असं म्हणून उद्या दिवस दाद्या येतो ना.
मग काय? आज आज काल तुला झालं घरी यायला.
मला सांग, माझ्याजवळ तेला पैसे नाही ते, आणि तुला मी देते पैसे, तुला माहिती आहे आता देते पैसे ना.
गेलो असतो. देते की, देते की.
मग येताना तुला देऊन टाकेन, आपण जाऊ.
हम्म.
मका बिका मस्त पैकी भरपूर आणू.
बर.
जाऊन तुला तेलला पैसे देईन की बाप, 5-50 रुपये दिले तरी समाधान आहे तुला.
हम्म. मग काय? मला काय मी मग काय पैसे, तुला काय पैसे मागतो का? फक्त पेट्रोलचं.
हम्म.
पेट्रोलचं टाकी एकदा गच भरलं तर तुला पैसे मागणार नाही. मग कसं तुला सांग का, आता माझं तर चालले.
बरं आता माझ्याजवळ आहे का पैसे लाका दाद्या?
आता माझ्या चालले ताळावर, तूच बघते ना.
मग गाडी तेल आहे का नाहीच?
आता टाकल्याशिवाय कुठं पेट्रोल यायचं गाडीत? उद्या बघतो की.
मग उद्या बघायचं म्हणजे आपण सकाळचं जायचं. बरं बघू, 30 एक रुपयाचं गाड्याचं करते हा.
हम्म.
आपण ते स्वरूपात दोन्ही वेळा इकडे इकडे करून येऊ हो.
मग काय तो जर सकाळी तू
मग तुला माहिती आहे मी रानात गेली तर मग भाकरी मागते तुझ्यासाठी. आपण लोणच्याला जायचं रे त्या बाईकड.
जाऊ की. आता काय भाऊ बोलून ह्याला बी होत ना, आता हिचं बी लय वय झाले भाऊ बहिणींनो, चालायला त्याला येत नाही म्हणून ते मला येतात बोलवायला, बाबा तुझ्या टाकते पेट्रोल तुझ्या गाडीत, मला तिथं तिथं नेऊन सोड.
हम्म. हम्म.
आपलं आपलं जगवा मागतं भाऊ बहिणींनो, ते जगते जग ह्याच्यावर आपलं कशा बी. तर का आता काय करायचं, हायच हातपाय चवळ चालत्याला होय, पण बंद पडली काय तवा.
कुपन आणलं दाद्या?
तू कोणते आहे थोडं तांदूळ, तू कोणते पीठ आलंय वय
आलंय बघ. आता आली गाडी मालाची.
आणि वाटले की पुढल्या महिन्यात
उद्यापासून वाटत चालू होईल.
होय
हम्म.
बरं झालं की.
हम्म.
कांदा लय होईल का एवढा कांदा बस का लय होईल एवढं कापलं.
हम्म? बघू. मी कापते की तेवढा.
माळवा आणायचं का ना ते माळवा आणून काय होतं अगं?
हम्म.
माळवा आणला का नाही? काय हो, समजा समजा माळवं नसतं. मी आणतच नाही माळवं काय बाजार बिजार.
दादा हे कमी कर रं.
जसं सांगते मला मग कशी सांगायची?
कमी कर की आता, म्हणजे चपात्या करपायला लागल्या मग काय.
जसं म्हणते मला तसं म्हणते का?
कमी घ्या, बरं घे.
तर
तवा तापला आहे, तवा तापला की चपात्या.
मला म्हणायचं मग थोडा गॅस गॅस कमी कर. मी बघतोय तू बस चपात्या लाटते या.
मला ये मला तसलं करत नाही बापा.
एवढा कांदा कापला भाऊ बहिणी, लय झाला.
सगळे गाणं काढून बाय.
चला भाऊ बहिणींनो, आता बघा चपात्या कसं झालं तर सांगा नक्की. आज त्यानं चपात्या केल्या तर आता बनवतो मस्तपैकी अंड्याची बुर्जी. ते पण नाही जेवले भाऊ बहीण सकाळपासून वाटतं. आता आम्ही दोघं स्वयंपाक करून जेवतो
कालपासून नाही रे, काल सकाळपासून उपाशीच आहे.
मग. होय, कालपासून नाही हो पण
रात्री जेवण लय आलतं, अशी झोपून होती. आणि आता कधीच म्हणलं आहे की जेवायला ताप आपल्याला आहे ना बांधायचं माझ्या हातात पाणी होतं जरा ही वाढव.
जेव की आता जेवण केलं. गस होय.
कमी जाईल. कांदाचं लवकर भाजा ना
वाढवलं बघ करप.
नाही करत आता.
चटणी टाकावं लागेल तेवढी. हा, चटणी नाही टाकली ना तू? मसाला आहे मला ती माझी तेवढं टाकले नाही तेवढं ती. हो की चटणी.
ठीक आहे. चिकट आहे ना खाली?
हम्म?
चिकट आहे, चिकट आहे खाली ती.
नाही तिकडे देत. बस काय एवढीच आहे, एवढी चटणी.
बस की.
किती पाणी होतं मला सांग बघ.
मग अजून थोडं बस झालं.
चिरून सांग खायचं.